इचलकरंजीत "मिशन झिरो ड्रग्ज" अंतर्गत पोलिसांची मोठी कारवाई, तिघे अटकेत. "मिशन झिरो ड्रग्ज" मोहिमेअंतर्गत इचलकरंजी पोलिसांनी शनिवारी रात्री धडक कारवाई करत Mephentermine Sulphate Injection साठा उघडकीस आणला. या कारवाईत सचिन मांडवकर, संग्राम पाटील व अभिषेक भिसे या तिघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून रक्कम ₹2,36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, API Poonam Mane आणि गुन्हे शाखेने श्रीपादनगर परिसरात सापळा रचून ही कारवाई केली. एकूण 52 इंजेक्शनच्या बाटल्या, 60,000 रोख, दोन मोबाईल आणि दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी अंमली पदार्थ विक्रीतील इतर आरोपींच्या शोधासाठी तपास सुरू केला असून नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.